कृपया तिकडचं माईक आता बंद करा थोडा वेळ माईक बंद करा यानंतर आदरणीय आपल्या सर्वांचे मार्ग सर्वी कृपया yeah. पिंपरी भारतीय जनता पार्टी से कार्यकारी अध्यक्ष छत्रुघ्न बापू काटे सन्माश्वरजी शेड़गी व्यासपीठाया सन्माननीय दादा चिंचवडे आपण स्टेजवर या आदरणीय लक्ष्मण भाऊ यांनी दिलेल्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन आदरणीय अश्विनीताई जगताप आदरणीय शंकर भाऊ जगताप युजूशेठ जगताप आणि आपण सर्व भाऊंवर प्रेम करणारे कार्यकर्ते यापुढे त्यांनी जो आपल्याला मार्ग दाऊन पुढे त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे त्या पद्धतीने आपण आता हे सगळं काम करतो आहे आणि आज अटल महाआरोग्य शिबीर या निमित्तानं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे प्रशासनाचे गाडे अभ्यासक खरंतर एक आपण सर्वांच्यासाठी प्रशासकीय नेतृत्व म्हणून ज्यांचा कार्यभार आपल्या सर्वांना अत्यंत प्रेरणादायी असे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त माननीय शेखर सिंह हो यांचा सुरुवातीला सन्मान होईल हा सन्मान उद्योजक गोसेवक आदरणीय विजूषेख जगताप आणि सन्माननीय शशिकांत कदम यांनी करावा अशी विनंती आहे चड महानगरपालिकेचे आयुक्त माननीय शेखर सिंह यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे आपण सर्वांनी या सन्मानाचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया या सन्मानानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाह हो माननीय नरेंद्रजी पेंडसे यांचा सन्मान संपन्न होईल सन्मान्य पक्ष नेते नामदेवजी ढाके सन्मान्य शशिकांतजी कदम आणि सन्मान्य राजेंद्र राजापूर यांना विनंती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाह माननीय नरेंद्रजी नारें पेंडसे यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे धन्यवाद यानंतर आरोग्य विभागाचे उपसंचालक माननीय राधाकृष्ण पवार यांचा सन्मान होतो आहे हा सन्मान करण्यासाठी सन्मान्य विनायक गायकवाड माझी महापौर माई ढोरे ऍडव्होकेट मोरेश्वर शेडगे आणि सिद्धेश्वर बारणे यांना विनंती आहे या, या। राधाकृष्ण पवार आरोग्य विभागाचे उपसंचालक यांचा सन्मान होतो आहे यानंतर उपजिल्हाधिकारी यशवंत माने यांचा सन्मान करण्यासाठी सन्मान्य हर्षल ढोरे सन्मान्य कौराम बारणे सन्मान्य संतोष कांबळे सन्मान्य शिखरांना चिंचवडे यशवंत माने यांचा सन्मान यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागनाथ यमपल्ले यांचा सन्मान सन्मान्य दादा चिंचवडे सन्मान्य बाबासाहेब त्रिभुवन त्याचबरोबर नगरसेविका निर्मलताई कुटे, मनीषाताई पवार शारदाताई सोनवणे सविताताई खुळे यांना विनंती डॉक्टर नागनाथ येंपल्ले यांचा सन्मान यानंतर पिंपरींचर महानगरपालिकेचे मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफने यांचा सन्मान करण्यासाठी सन्मान्य बाबासाहेब त्रिभुवन सन्मान्य संदीप गाडे सन्मान्य गोपाळ माळेकर सन्मान्य कावरामजी बारणे विठ्ठल भोईर प्रमोद तामनकर, प्रमोद तामणकर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे यांचा सन्मान यानंतर होतोय यानंतर तहसीलदार जयराज देशमुख यांचा सन्मान होईल नगरसेवक यानंतर परिमंडल अधिकारी सन्मान होईल हा सन्मान करण्यासाठी कावराम नडे महेश जगताप शिवाजी कदम तनपुरेसर डॉक्टर देवीदास शेलार रमेश काशीद संजय जगताप यांना विनंती भारतीय अन्न महामंडळाचे प्रबंधक सुमित बुन्नर यांचा सन्मान करण्यासाठी सन्मान्य संतोष कलाटे यांना विनंती आपण स्टेजवर या पिंपरी चिंचवड डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष सन्मान्य नवरे सर डॉक्टर दुविदास शेलार यांना विनंती सुमित बुन्नर सरांचा सन्मान होईल नवीन शेख लायगुडे आपणही सन्मान करण्यासाठी या नरेश जगताप रमेश काशीद आपण सन्मान करण्यासाठी स्टेज वर या लोकनेते दिवंगत आमदार लक्ष्मीबाई जगताप यांच्या बासष्टव्या जयंतीच्या निमित्तानं अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले या शिबिराच्या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले पिंपरी चिंतवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंगजी सिंह त्याचबरोबर डेप्युटी डायरेक्टर आरोग्य विभाग साहेब सहकार्य विभाग पेंटचे साहेब या शहराच्या माजी महापौर माई डोरे उद्योजक विजय शेठ जगताप त्याचबरोबर मंचकावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर माझे नगरसेवक नगरसेविका आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी रुग्णसेवा ही पुष्कसे सेवा हे देय डोळ्यासमोर ठेवून दिवंगत आमदार लक्ष्मीबाई जगताप यांनी मागच्या दहा वर्षापासून या परिसरामध्ये हे आरोग्य शिबीर आयोजित करण्याचा प्रयत्न केलेला आहे मागच्या दहा वर्षामध्ये यशस्वी असं हे शिबीर या ठिकाणी आयोजित केलं आहे दरवर्षी हजारो रुग्ण या शिबिरामध्ये सहभागी होऊन या शिबिरा शिबिराचा लाभ घेत आहेत आयुक्त साहेब यावेळेस शिबिरामध्ये मात्र एक वेगळ्या खऱ्या अर्थानं शंकर आमदार शंकरभाऊ या शिबिराचं आयोजन करत असताना आज आपण पाहिलं तर या शिबिरामध्ये चोपन्न हॉस्पिटल झालेले आणि या हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी निर्मिती करून सर्व या पहिल्या या शिबिरामध्ये महाराष्ट्रामध्ये I धन्यवाद सन्मान्य राजेंद्र राजापूरजी या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक विशेष सन्मान या निमित्तानं होतो आहे आपल्या सर्वांचे सन्मित्र आणि पुणे विद्यापीठाचे सिनेटचे माजी सदस्य संतोष ढोरे यांनी नुकतंच अर्थशास्त्र विषयामध्ये पुणे आणि नाशिक जिल्ह्यातील मानव विकास निर्देशांकाचा तुलनात्मक अभ्यास या विषयावर पीएचडी प्राप्त केली तेव्हा त्यांचं सुरुवातीला आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या अभिनंदन करूया आणि मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त सन्मान्य शेखर सिंह जगताप यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या पीएचडी डी जे मानकरी संतोष जोरे आपणा सर्वांचे सहकारी त्यांचं आपण काळांच्या विचार अभिनंदन करूया न विनंती आहे माई पुढ्या यानंतर संजय गांधी योजना व श्रावण बाळ योजना अंध अपंग विधवा महिला ज्येष्ठ नागरिक पेन्शन पत्राचे एक प्रातिनिधिक वाटप होणार आहे यासाठी जयराज देशमुख तहसीलदार यांचं विशेष सहकार्य मिळाले गोपाळ माळेकर नरेंद्र माने आदिती निकम संजय मराठे राजेंद्र पाटील दिलीप गडदे ही संजय गांधी योजनेची टीम यासाठी खूप चांगलं काम करते सुरुवातीला संगीता छगन आडागळे यांनी आपलं पेन्शन पत्र घेण्यासाठी स्टेजवर या त्यानंतर रुपल अनिश मकानी संगीता आनंद धुमाळ मंजुला अशोक भेटी आणि सौरभ संजय माने या सं, यांना सन्मानित करण्यासाठी लाभार्थी संगीता छगन आडागळे यांचा सन्मान नगरसेवक सागर कर करतील आणि त्याचबरोबर जयराज देशमुख त्यांना पेन्शन पत्र देतील संजय गांधी योजना लाभार्थी रुपल अनिश मकानी चला संगीता आनंद दुमाळ सागर आंघोळकर आपण स्टेजवर या पेल अनीश मकानी, संगीता आनंद धुमाळ उपजिल्हाधिकारी यशवंत माने आणि सन्मान्य तहसीलदार जयराज देशमुख आणि मान्यवरांच्या शोभास्ते पेन्शन पत्र देण्यात येत आहे ज्यांच्या नावांचा उल्लेख केलाय कृपया आपण ताबडतोब स्टेजवर या उपाय घ्या त्यांना पुढं पटपट आदरणीय नरेंद्रजी पेंटसे त्याचबरोबर आरोग्य विभागाचे उपसंचालक राधाकृष्णजी पवार जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागनाथ यमल्ले पिंपरी मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे तहसीलदार जर जयराजी देशमुख उपजिल्हाधिकारी श्री यशवंतजी माने आमच्या लोकप्रिय महापौर आदरणीय माहिती ढोरे परिमंडळ अधिकारी विजय कुमारजी क्षीरसागर त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक जे आमच्या सतत पाठीमागे उभे असतात असे उद्योजक विजय शेठजी जगताप व सर्व सामान्य नगरसेवक नगरसेविका सर्व डॉक्टर्स तसेच महाराष्ट्रातून या शिबिरासाठी लाभ घेण्यासाठी आलेल्या सर्व भगिनी आणि ज्यांनी आतापर्यंत ह्या कार्यक्रमाचं संचालन केलं असे आदरणीय आदरणीय सर या सर्वांचाच मी या ठिकाणी आभार मानतो आणि आजचा हा कार्यक्रम संपला असं या ठिकाणी जाहीर करतो